मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशांच्या द्वादश नामापैकी अकरावं नाव आहे भालचंद्र. भालचंद्र म्हणजे ज्यांनी आपल्या भाळावरती किंवा कपाळावरती किंवा मस्तकावरती चंद्र धारण केलेला आहे. श्री गणेशांनी असं का करावं? शिवांनी तर केलं, याचं कारण त्यांचा तृतीय नेत्र, त्याचा दाह प्रचंड आहे आणि जगाला त्याच्यापासून भय असल्यामुळं कपाळ शीतल राहावं म्हणून भगवान शिवांनी चंद्र धारण केला आणि गंगा सुद्धा धारण केली. पण गणेशांच्या बाबतीत काही वेगळंच आहे. श्री गणेशांनी चंद्र यासाठी धारण केला कारण ते गणांचे अध्यक्ष आहेत. मोठं कार्य त्यांना करायचं आहे. हे कार्य करताना मन आणि डोकं शांत ठेवून काम करावं लागतं. लोक उलटसुलट वागू शकतात, विपरीत काहीतरी व्यवहार करू शकतात, पण अशाही वेळेला ते विनायक म्हणजे विशेष नायक आहेत, त्यामुळे त्यांना संयमानं कार्य करावं लागतं. तेव्हा डोकं शांत असणं आवश्यक आहे आणि हे दाखवण्यासाठी भगवान गणेश आपल्या मस्तकावर चंद्र धारण करतात. दुसरा एक भावार्थ फार सुंदर आहे. तो भावार्थ असा की सोमो अस्माकं ब्राह्मणानाम राजा अशी श्रुती आहे. आम्हा ब्रह्मवृंदांचा राजा म्हणजे सोम म्हणजे कोण? चंद्र आहे. आणि इथं ब्रह्मवृंद शब्दाचा अर्थ आहे ज्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त आहे असे ऋषी मुनी लोक. म्हणून त्यांचा राजा चंद्रमा याचा अर्थ ज्यांना ब्रह्मविद्या आत्मसात आहे अशा लोकांच्या राजाला भगवान गणेश मस्तकावर स्थान देतात. म्हणजे ब्रह्मविद्या ही सर्वतोपरी आहे हेच जगाला ते दाखवून देतात. आणि म्हणून सुद्धा श्री गणेशांच्या मस्तकावरती भालावरती चंद्रमा विराजमान आहे. हे गणेशांच्या भालचंद्र नामाचं फार आगळं वेगळं स्वरूप आहे. मंगलमूर्ती मोरया.